श्रीकृष्णाय नमः. पुनराचम्य परत तीन वेळा पाणी प्यायचं. श्री केशवाय नमः. श्री
जगाऊ. हे योगेश्वर, हे ज्ञानेश्वर, हे सर्वेश्वर, हे परमेश्वर, निज कृपा बरसाओ, सद्गुरु ज्योत से ज्योत जगाओ.
नैवेद्ये मध्ये पानीयं समर्पयामि. हातावरून पाणी सोडायचं.
मंगल दरस दिखाओ, सद्गुरु ज्योत से ज्योत जगाओ. मेरा अंतर तिमिर मिटाओ, सद्गुरु ज्योत से.
त्याची किंमत नाही. त्याग झाला की झालं सगळं. सगळ्या संतांकडे काही इस्टेट असते का कधी? सगळ्यांनी त्यागच केलेला असतो तेव्हा संत होतात ना.
त्याग, केवळ त्याग म्हणजेच ईश्वराचा हे होतो का असं?
तन मन धन हे सोडलो, आपण सोडलो म्हणजे तो त्याग झाला. माझ्या बँकेत एवढे पैसे आहेत आणि काय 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 विचारच नाही. असं.
लय ताल आस्पेक्ट तबला वाजवतो म्हणून, तर काही कल्पना सुचलेली मी मांडू इच्छितो. तर मी असं म्हटलं की स्वर हा कलाकाराची एकाग्रता सांगतो आणि लय ताल हा आत्मविश्वास सांगतो. आणि लय तालासाठी ॲग्रेशन, सभेला येण्यासाठी ॲग्रेशन लागतं. ॲग्रेशनच्या जवळ येणारं घर आहे ते अहंकार, आणि अहंकार हे भक्तीपासून अत्यंत विरुद्ध दिशेला आहे. तर हे ॲग्रेशन तर संगीताला लागतं, मुखात जाऊन सभेला येण्याचा आत्मविश्वास लागतो, पण हा सगळा ॲग्रेशन आणि हा सगळा प्रवास हा आत्मरंजनासाठी पाहिजे, दाखवण्यासाठी नसावा. असा विषय म्हणून तो भक्तीत कन्वर्ट करता आला पाहिजे. आणि आमच्या दृष्टीने तीच भक्ती आहे की एक रागाची धुन धूनमय अवस्था आणि तालाची छंदमय अवस्था, अशा अवस्थेमध्ये आपलं मन एक करायचं, अशा अवस्थेपर्यंत जाणे एवढंच आम्हाला भक्ती असं मानतो मी. असं म्हटलं तर हे बरोबर आहे का?
हे काय होतं ना, हे सगळं संगीतातलंच आहे. तर किती वेळा आपण त्याच्याशी एकरूप असतो? दिवसभरातले किती तास असतो एकरूप?
का फक्त गाताना, तबलावादन करताना? आणि मग भक्ती मार्गातल्या साधनेत कसं असताना हे सातत्याने त्यांचा नामजप चालू असतं, अखंड नामजप, झोपेत पण नामजप. त्याच्यामुळे अखंड ते भगवंताशी जोडलेले राहतात. हे मर्यादित झालं. आणि भक्तियोग वगैरे आहेत ना, ते कसं जोडून पुढे कायमचाच भगवंताकडे नेतात. आणि संगीताच्या शेवटी काय आहे मर्यादा, पंचमहाभूत आहेत त्यातल्या आकाश तत्वाशी ते जोडलेलं आहे. आणि पंचमहाभूतातलंच आहे ते. आपल्याला पंचमहाभूतांच्या पलीकडे जायचं आहे, पण आपण आयुष्यभर जर त्या पंचमहाभूतातल्या आकाश तत्वात अडकून राहिलो, आणखीन पुढे कसं जाणार? पण महत्वाचं काय त्यातलं, तर पृथ्वी, आप, तेज, वायू या तत्वांच्या पुढच्या टप्प्याला घेऊन नेते तुम्ही, हे खूप महत्वाचं झालं. आणि तो सर्वसाधारण साधक असतो, बाधक असतो, ते पृथ्वी तत्व, मग आप, तेज, मग वायू, किती जन्म लागतील त्यांना. याच्या सुद्धा नुसतं आकाश तत्वात अडकून उपयोग नाही, शेवटी तन्मन.
झालेली आहे. क्षमा करा. आध्यात्मिक उन्नती केलेल्या साधकांनी साधना कशी केली, त्यांना स्वतःमध्ये काय फरक जाणवत आहे, हे त्यांच्या शब्दात आपण आता जाणून घेणार आहोत. अनुभव सांगण्यासाठी सनातनचे साधक डॉक्टर मनोज सोळंकी यांना व्यासपीठावर येण्याची मी विनंती करते.
सेवा केल्यानंतर माझ्या जीवनामध्ये खूप बदल मला जाणवला. तर माझं व्यावसायिक जीवन म्हणजे मी डॉक्टर आहे. मागच्या एवढे वर्षापासून मी प्रॅक्टिस करत आहे आणि एरवी कसं डॉक्टरांचं जीवन तणावमय असतं, स्ट्रेस. हल्ली तर आपण किती उदाहरण बघतो की लहान वयात डॉक्टरांचा मृत्यू होतात, हार्ट अटॅक येऊन डॉक्टर मरतात लहान वयात, त्यांना अटॅक येतात. त्यामागचं मुख्य कारण कसं की हल्लीचं धाव आणि त्यात वैद्यकीय पेशेचा ताण, स्ट्रेस. साधना केल्यानंतर मी नक्की हा भाग अनुभवला की माझ्या जीवनामध्ये तणाव खूप कमी होता किंवा मी तणाव जर ते प्रसंग घडले तर मी मात करू शकलो. म्हणजे माझं जीवनामध्ये कमी तणाव, नामस्मरण केल्यामुळे मला आनंद मिळत होता. स्वभावदोष निर्मूलन प्रक्रिया केल्यामुळे माझ्या जीवनात मनामधला संघर्ष कमी होता, मनाची ऊर्जा वाचत होती, तर फरक जाणवला. दुसरा कसा की व्यावसायिक स्तरावर जसं मी तुम्हाला सांगितलं की आपल्या जीवनामध्ये शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक कारणं कारणीभूत असतात कुठल्याही प्रसंगामध्ये. पण मी सोनोग्राफीचं क्लिनिक आहे, माझ्याकडे गर्भधारणा न झालेले अनेक रुग्ण येतात, त्यांचे अहवाल सगळे नॉर्मल असतात, एवढे पैसे खर्च केलेले असतात, केलेले असतात, पण त्यांना मूल होत नाही. तर अध्यात्मात गर्भधारणा किंवा मूल न होण्यामागचं कारण पितृदोष.
स-, सगळं लिहिलेलं आहे त्याच्यात. ते ज्ञान असल्या कारणाने ज्या रुग्णांना ह्याविषयी उत्सुकता होती, काय करण्याची इच्छा होती, त्यांना हे उपाय सांगितल्यानंतर त्यांना गुण आले. म्हणजे माझ्या व्यवसायामध्ये सुद्धा मला एक वेगळं समाधान मिळालं की रुग्णांना आपण कुठलाही प्रॉब्लेम असू दे, कुठल्याही समस्या असू दे, आपल्याकडे त्याचं उत्तर आहे. आणि व्यावसायिक स्तरावर सुद्धा मला खूप लाभ झाला. आणि एरवी डॉक्टरच्या पेशामध्ये कसं प-, अ, प्रॅक्टिसचा फ्लो, पेशंटचा ताण खूप असतं, पण एक समाधान मिळत नाही. डॉक्टरांना वाटतं की पैसा जो समाधान देऊ शकत नाही, ते आपण सेवाभावाने रुग्णांना योग्य स्तरावर मदत करून घेऊ शकतो हे मी अनुभवलं. म्हणजे व्यवसायातून जो एक वेगळा समाधान मला मिळाला, मी कदाचित तो नाही अनुभवू शकलो असतो जर मी साधनेत नसतो. तर तिसरा भाग म्हणजे, अ, स्वभावदोष निर्मूलन प्रक्रियेमध्ये की मनामध्ये कसं की आपला व्यवसाय असा असतो की कधीही रुग्ण येतो आणि जोपर्यंत आपण त्यांना अटेंड करत नाही तर मनामध्ये आता समजा, अ, बंद करण्याच्या वेळी एखादा रुग्ण आला तर मनामध्ये चिडचिड होते की अरे बाबा आताच कसं आला, मला बंद करून जायचं आहे. पण स्वभावदोष निर्मूलन प्रक्रियेमुळे मनामध्ये कमी जास्त प्रमाणात ते दोष असतात आणि ह्याच्यामुळे आपल्या मनाचाही
दर्शन घेणे, गुरूंना दक्षिणा देणे, गुरूंची सेवा करणे आणि त्याचप्रमाणे गुरु कार्यासाठी संकल्प करणे या गोष्टींना विशेष महत्त्व आहे. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये भगवंतापेक्षा सुद्धा गुरूंना मोठे स्थान प्राप्त झालेलं आहे. भगवंताकडे समजा आपल्याला जर जायचं असेल तर त्याचा जो मार्ग जो आहे तो मार्ग आपल्याला कोण दाखवतो? गुरुच दाखवतो, बरोबर की नाही? म्हणजे एखाद्या ठिकाणी समजा आपल्याला जर जायचं असेल तर त्यावेळी आपल्यासोबत एक गाईड असतो. सामान्य व्यक्तीच्या पदरात किती सुख असतं सांगा बघू? केवळ पंचवीस टक्के सुख असतं आणि दुःखाचा वाटा किती असतो? पंच्याहत्तर टक्के असतो. संत तुकारामांनी सांगितलेलं आहे, सुख पाहता जबा वाढे, दुःख पर्वता एवढे. तर आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. आता कुलदेवतेचा नामजप करायचा म्हणजे कशा पद्धतीने करायचा ते आपण समजून घेऊया. समजा आपली कुलदेवता कुलदेवी जी आहे तर ती भवानी देवी आहे, तर नामजप कशा कसा करायचा? श्री भवानी देवे नमः, श्री भवानी देवे नमः, श्री भवानी देवे नमः अशा पद्धतीने आपण नामजप करू शकतो. समजा आपली कुलदेवता महालक्ष्मी आहे तर श्री महालक्ष्मी देवे नमः, श्री महालक्ष्मी देवे नमः अशा पद्धतीने नामजप करायचा. समजा आपल्याला कुलदेवी नाही आहे, कुलदेव आहे, समजा व्यंकटेश आहे किंवा दामोदर आहे, तर मग कशा पद्धतीने करायचा नामजप? श्री दामोदर देवाय नमः, श्री दामोदर देवाय नमः. बऱ्याच वेळेला ना आपल्याला प्रश्न असतो की आपली कुलदेवता कोण ती आपल्याला माहिती नसते, तर अशा वेळी कशा पद्धतीने आपण नामजप करायचा? तर श्री कुलदेवताये नमः, श्री कुलदेवताये नमः अशा पद्धतीने आपण नामजप करायचा. लक्षात घ्या, या कलयुगामध्ये नामजप ही सर्वश्रेष्ठ साधना आहे. आता कुलदेवतेचा नामजप करत असताना त्याच्याच जोडीला दत्ताचा नामजप करायचा. मगाशी डॉक्टर सोळंकीने सांगितलं बघा की बरेच असे पूर्वजांचे त्रास असतात की ज्याच्यामुळे लग्न होत नाहीये किंवा मग मुलं होत नाहीये, बरोबर. तर ह्या सगळ्या गोष्टी समजा जर टाळायच्या असतील किंवा पूर्वजांचे त्रास समजा जर कमी जर करायचे असतील तर आपल्याला दत्ताचा नामजप करावा लागेल. तो कसा करायचा? श्री गुरुदेवाय श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त अशा पद्धतीने आपण तो नामजप करायचा. कुलदेवतेच्या जोडीला दत्ताचा पण नामजप. अशा पद्धतीने समजा आपण नामजप करत गेलो तर आपल्या जीवनातील सगळी संकटे अडचणी कमी होत जाणार, आपण आध्यात्मिक प्रगती करू लागणार.
मिळाली असेल. यातून आपल्याला आनंद प्राप्ती होण्यासाठी साधना करणे किती आवश्यक आहे हे लक्षात आले असणार. त्या दृष्टीने आपण साधना करण्याचा दृढ निश्चय या गुरुपौर्णिमेच्या मंगलदिनी करूया. सनातन संस्थेचा आध्यात्मिक सहभाग यावर ध्वनिचित्रफीत पाहणार आहोत.
सभी हिंदुओं के श्रद्धा स्थान है प्रभु श्री राम. अयोध्या प्रभु श्री राम की जन्मभूमि है, परंतु विगत पाँच सौ वर्षों से।
हे तुमगे प्रोग्राम आसा न्ही हांव कंडक्ट करता पळय, तो program is excellent, it is required for the generation. ह्या जनरेशनाक तो व्हेरी इम्पॉर्टंट. हांकां सगळे विसरल्यात लोक, कळ्ळें? देवाची भक्ती करप हें आजकाल सगळें विसरल्यात दिसता, ओगी भावना दिसना. हें आपूण जावन करपा जाय आनी आत्मसात करपा जाय सगळ्यो ह्यो गोश्टी, कळ्ळें तुका? आनी तेणें करून तुका देवाची भक्ती कशी म्हण ती कळटा, कळ्ळें? आजकाल सगल्यांक देवाची भक्ती कशी करप, म्हाका प्रत्यय आयला देव म्हणजे कितें, देव कसो साल्वार करता, हांव म्हाका एक्सप्लेन जाल्लो, कळ्ळें तुका? म्हाका हांव विचारपाक गेलो स्पिरिच्युअल हातून म्हजी देवा कुलदेवता फुडें, तेन्ना म्हाका कळ्ळें की तो म्हणूंक लागलो आपूण आसलो तुजे बरोबर गाडयान, म्हाका सांगलें स्पिरिच्युअल हाणें, कळ्ळें? आनी तें हांवें पडताळून पळयलें तरी पूण म्हाका कळ्ळें की म्हाका ताणें वचयलें. म्हणजे देवा फुड्यान कशें पावप हें आपणाक कळपा जाय, कळ्ळें? आनी ताजी भक्ती, कुलदेवताची भक्ती करप हें most important in the life, कळ्ळें? आपणाचो हें कितें सगळें आतां सकाळीं फुडें आज आमच्या आमच्या घरां काणकोण, कळ्ळें तुका? हांव गेल्लो सकाळीं, म्हगेलो कळस येता घरां, देवाचो कळस येता, ताजी पुजा विजा सगळी करून हांव हांगा आयला, कारण हो प्रोग्राम म्हाका पळोवपा जाय आसलो, कसो जातलो, कशें करता. Very nicely it was done, it was arrange very good. सगळें बरें दिसलें आयकोन, मनांतल्यान बरें दिसलें. आनी सोलंकी सारको म्हजो स्टुडंट आज हें कंडक्ट करता, आं, तें पळोवन अति आनंद जालो खूब.
कळ्ळें? आनी हें बरें गायडन्स तो लोकांक दिता आनी आमची सगळीं हिंदू एकडेन हाडटा. Is a very important thing in this life today. आनी आमकां आज जाय आमगेलें हिंदू राष्ट्र जाल्लें, हें जावपाकच जाय, हंड्रेड पर्सेंट जावपाक जाय. Very important we are to say is a Hindu. आं, आनी हिंदू राष्ट्र हें जावपाकच जाय अशें म्हजें मनांतल्यान
तुमचें नांव नांव आनी
म्हजें नांव राजेंद्र जयवंत देसाई उर्फ नाईक गांवकर, फ्रॉम काणकोण, आगोंदा, गोवा.
आनी तुमी प्रोफेसर आशिल्ले न्हू?
हा, I was a professor in Chowgule. Chowgule हांव प्रोफेसर आशिल्लो आनी प्रोफेसर हांवें सगळीं भुरग्यांक, डॉक्टर्स, इंजिनियर्स हांकां शिकयलें. रिटायर जावन हांव चवदा वर्सां जालीं आनी we are enjoying our family life. सगळें बरें करून आनंदीतपणान रावता. सगळें life you want to enjoy very nicely आनी बरें बरें रावपाक जाय. हें सगळ्यांनी करप आनी आनंदीत रावप in the life is the most important.